नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा फेब्रुवारी महिन्यातील काही महत्त्वाच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या बघा फास्ट पद्धतीने बघा जम्बो रिविजन म्हणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. या व्हिडिओचा जर तुम्हाला PDF हवे असेल तर बघा डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक देत आहे, त्यावरून तुम्ही ते बघा डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, भारतरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, लालकृष्ण अडवाणी यांना बघा भारतरत्न पुरस्कार 2024 हा बघा प्रदान करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कोठे श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, गोजूबावी बारामती या ठिकाणी बघा श्वान प्रशिक्षण केंद्र हे उभारण्यात येणार आहे. तिसरा प्रश्न आहे, उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, राधा रतुडी यांची बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी निवड झाली आहे. चौथा प्रश्न आहे, कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. पाचवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशात MQ-9B या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, अमेरिका या भारत आणि अमेरिका या देशात बघा MQ-9B या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे. सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, उत्तर कोरिया. सहावा प्रश्न आहे आपला सातवा प्रश्न आहे, 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा कोठे आयोजित करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, हरियाणा या राज्यामध्ये 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा आयोजित करण्यात आला होता. आठवा प्रश्न आहे, PM Vishwakarma योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती कौशल्य केंद्रांचा शुभारंभ करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, 101. PM Vishwakarma योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात 101 कौशल्य केंद्राचा शुभारंभ हा करण्यात आला. नववा प्रश्न आहे, अंतरिम बजेट 2024 खालीलपैकी कोणी सादर केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेट 2024 हा सादर केला आहे.
पुढचा प्रश्न आहे, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 कोठे पार पडले? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, अमळनेर जळगाव या ठिकाणी 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 हे पार पडले. अध्यक्ष होते रवींद्र शोभने. पुढचा प्रश्न आहे, 23वी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 कोठे होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, चौथ्या राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सव 2024चे उद्घाटन कोणी केले? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, नवीन पटनायक यांनी. पुढचा प्रश्न आहे, चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार 2024ने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, सोनू सूद यांना चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाने कोणते वर्ष नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले? योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, 2024. सातवा प्रश्न आहे, 16व्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, अजय नारायण यांची 16व्या वित्त आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आठवा प्रश्न, आपला पुढचा प्रश्न आहे, 75व्या प्रजासत्ताक दिन परेड 2024 कोणत्या मंत्रालयाने प्रथम पारितोषिक मिळवले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, सांस्कृतिक मंत्रालयाने बघा 75व्या प्रजासत्ताक दिन परेड 2024मध्ये प्रथम पारितोषिक मिळवले आहे. पुढचा प्रश्न आहे, वायुशक्ती 24 हा सराव कोठे आयोजित केला गेला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, जैसलमेर राजस्थान या ठिकाणी वायुशक्ती 24 हा सराव आयोजित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, डिजिटल मीडियाचा महागौरव पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय अ, निखिल वाघ. निखिल वाघ यांना डिजिटल मीडियाचा महागौरव पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया विंटर गेम्स 2024चा शुभंकर आणि लोगो कोणी लॉन्च केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ आणि ब, पर्याय अ क दोन्ही, म्हणजेच मनोज सिन्हा, बी डी मिश्रा या दोघांनी बघा खेलो इंडिया विंटर गेम्स 2024चा शुभंकर आणि लोगो लॉन्च केला आहे. पुढचा प्रश्न आहे, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा गोदावरी गौरव पुरस्कार 2024 कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, वरीलपैकी सर्व, म्हणजेच प्रमोद कांबळे, विवेक सावंत, आशुतोष गोवारीकर या तिघांना कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा गोदावरी गौरव पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आला आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने MSP योजना लाभ सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, आसाम राज्य सरकारने MSP योजना लाभ सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे, Kashmir travels in paradise on earth या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय अ, रमेश भट्टाचार्जी. पुढचा प्रश्न आहे, state of the art centralise GIS data centre कोठे स्थापन केले जाणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, अयोध्या, उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, 37व्या अखिल भारतीय पोलीस ड्युटी मीट 2024चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, Lucknow, Uttar Pradesh. Brand guardianship index 2024मध्ये कोण पहिल्या स्थानावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, हुआतेंगमा ब्रँड गार्डियनशिप इंडेक्स 2024मध्ये बघा पहिल्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, outstanding business woman of the year पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय क, डॉक्टर बीना मोदी यांना outstanding business woman of the year पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला. बिमस्टेक ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप 2024चे पहिले आयोजन कोठे करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय ब, नवी दिल्ली या ठिकाणी. आदिवासी आपलं आदियोगी शिवची 242 फूट उंच प्रतिमा कोठे स्थापन केली जाणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, नोएडा, उत्तर प्रदेश या ठिकाणी आदियोगी शिवची 242 फूट उंच प्रतिमा ही स्थापन केली जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय कुस्ती चॅम्पियनशिप 2024 ग्रीको रोमन प्रकारात कोणी विजेतेपद पटकावले? योग्य उत्तर आहे पर्याय अ, सुनील कुमार यांनी राष्ट्रीय कुस्ती चॅम्पियनशिप 2024 ग्रीको रोमन प्रकारात विजेतेपद पटकावले. पुढचा प्रश्न आहे, कर्नाटकच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, PS Dinesh Kumar यांची कर्नाटकच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेने कोणाला भारताचे कंट्री डायरेक्टर म्हणून नियुक्त केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, मियो ओका यांना आशियाई विकास बँकेने भारताचे कंट्री डायरेक्टर म्हणून नियुक्त केले आहे. पुढचा प्रश्न आहे, एलोरा अजिंठा आंतरराष्ट्रीय महोत्सव 2024 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, महाराष्ट्र.
पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला रोबोट अवकाशात जाणार आहे, तिचं नाव काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ व्योम मित्र रोबोट. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला तांब्याचे आवरण असलेला बापू टावर कोठे तयार झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब बिहार. पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विश्वविक्रम कोणी केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब ओलेग कोनोनेंको. पुढचा प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव 2024 कोठे सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क गुजरात या ठिकाणी बघा भारताचा सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव 2024 हा पार पडला. पुढचा प्रश्न आहे, बारामुंडा ISBTचे नवे नाव खालीलपैकी काय ठेवण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ डॉक्टर BR Ambedkar असे बघा बारामुंडा ISBTचे नवे नाव ठेवण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, राजस्थानच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क MM श्रीवास्तव. पुढचा प्रश्न आहे, भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क उपेंद्र द्विवेदी. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय ड PT Usha. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या सहकार आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ सौरभ राव. पुढचा प्रश्न आहे, बनवारीलाल पुरोहित यांनी कोणत्या राज्याच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिला होता? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क पंजाब. पुढचा प्रश्न आहे, अबुधाबीच्या पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अबुधाबीच्या पहिल्या हिंदू मंदिराचे बघा उद्घाटन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्री वयोश्री योजनेला मान्यता दिली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ महाराष्ट्र. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्राने मान्यता दिली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब जुन्नर.
पुढचा प्रश्न आहे, उत्तराखंडच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, रितू बहारी. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या नवीन अतिवेगवान महासंगणकाची निर्मिती करण्यात येत आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, परमशंख. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने निश्चित केलेल्या सुशासन निर्देशांकानुसार कोणता जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, रायगड. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या मुख्य हायड्रोग्राफरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, लोचन सिंग पठानिया. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारने माहिती आणि प्रसारण सचिवपदी कोणाची नियुक्ती केली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, संजय जाजू यांची केंद्र सरकारने माहिती आणि प्रसारण सचिवपदी नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न आहे, केरळमधील शंकर स्मृती पुरस्कार 2024ने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, रंजन गोगोई. सॉरी, याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, ईश्वरी प्रसाद नंबुदरी. ईश्वरी प्रसाद नंबुदरी यांना बघा केरळमधील शंकर स्मृती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, 9 इन्क्रेडिबल इयर्स हरियाणा गव्हर्नमेंट या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, जगदीप धनखड. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज कोणत्या कंपनीने लॉन्च केले आहे? तर बघा मार्स्क या कंपनीने हे जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज हे लॉन्च केले आहे. पुढचा प्रश्न आहे, शंकर महादेवन यांच्या कोणत्या बँडने ग्रॅमी पुरस्कार 2024 हा जिंकला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, शक्ती बँड. पुढचा प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? योग्य उत्तर आहे पर्याय ब, 4 फेब्रुवारी. बुद्धिबळचा विम्बल्डन टाटा स्टील मास्टर्स 2024चा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, वेई व्ही.
पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व, पर्याय ड वरीलपैकी सर्वांना. बघा पर्याय अ S S Swaminathan, Chaudhary Charan Singh, PV Narasimha Rao या तिघांना बघा भारतरत्न पुरस्कार 2024 हा जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, 23वी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 कोणत्या ठिकाणी पार पडली? योग्य उत्तर आहे पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारचा यंदाचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय ब शशिकांत उर्फ नाना मुळे यांना महाराष्ट्र सरकारचा यंदाचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले शिक्षक साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क छत्रपती संभाजीनगर. सातवी हिंदी महासागर परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब पर्थ, ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाचा फिडे ट्रेनर पुरस्कार 2024 कोणास जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब अभिजित कुंटे. पुढचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत केलेला फ्री मुव्हमेंट रेजिम करार रद्द केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड म्यानमार. महाराष्ट्र सरकार आणि गुगल यांच्यात कोणत्या ठिकाणी AI for Maharashtra हा सामंजस्य करार करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब पुणे या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब उत्तराखंड. उत्तराखंड हे बघा समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? पर्याय क गोवा या राज्यामध्ये भारत ऊर्जा सप्ताह 2024चे आयोजन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, गुजरात राज्यातील सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे नाव बदलून कोणाचे नाव देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ निरंजन शहा. देशात पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना कोणत्या राज्यात होणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क तेलंगणा राज्यामध्ये. डस्टेड अपोलो फुलपाखरू देशात पहिल्यांदाच कोणत्या राज्यात आढळून आले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, ONGC सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क, बैतूल गोवा. ONGC सागरी बचाव केंद्राचे उद्घाटन बैतूल गोवा या राज्यामध्ये बघा करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, ICCच्या कसोटी गोलंदाजी क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावर कोण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, जसप्रीत बुमराह. हा तिन्ही फॉर्मॅटमध्ये बघा पहिल्या क्रमांकावर असणारा पहिला खेळाडू बघा बनला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील महसूल कायद्यातील सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, उमाकांत दंगत. पुढचा प्रश्न आहे, सॅफ महिला अंडर 19 चॅम्पियनशिप 2024चा विजेता कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच भारत आणि बांगलादेश हे दोन्ही संघ बघा सॅफ महिला अंडर 19 चॅम्पियनशिप 2024चे विजेते बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, 2024मध्ये खालीलपैकी किती जणांना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला आहे? पर्याय ड, 5 जणांना भारतरत्न पुरस्कार हा बघा 2024मध्ये देण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, पेपरलेस व्हिसा देणारा पहिला युरोपियन देश कोणता ठरला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, फ्रान्स. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा 2023चा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, रवींद्र शोभने. पुढचा प्रश्न आहे, जागतिक कडधान्य दिन खालीलपैकी कधी साजरा करण्यात येतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, 10 फेब्रुवारी रोजी. पुढचा प्रश्न आहे, जागतिक संरक्षक विषयी प्रदर्शन 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात आले? योग्य उत्तर आहे पर्याय ब, सौदी अरब या देशामध्ये जागतिक संरक्षक विषयी प्रदर्शन 2024 हे आयोजित करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, लॉजिस्टिक्स परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत 139 देशात कितव्या क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, 38व्या. पुढचा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती हजार कोटी रुपयांच्या PM किसान समृद्धीसह योजनेला मंजुरी दिली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, 6,000. पुढचा प्रश्न आहे, ICC एकदिवसीय अंडर 19 क्रिकेट वर्ल्ड कप 2024चा विजेता कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, ऑस्ट्रेलिया. हा बघा भारताला हरवून ICC एकदिवसीय अंडर 19 क्रिकेट वर्ल्ड कप 2024चा बघा विजेता बनला आहे. उपविजेता आहे भारत.
पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या हर घर जल योजना राबविण्यात महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र बघा हर घर जल योजना राबविण्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, फेब्रुवारी 2024मध्ये डॉक्टर मोहन धारिया राष्ट्र निर्माण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, सायरस पुनावाला. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2023 कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय क, डॉक्टर प्रकाश परब यांना डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार हा जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्वात लांब कोणत्या महामार्गाला मंजुरी दिली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, शक्तिपीठ महामार्ग. पुढचा प्रश्न आहे, CAR T cell therapy कोणत्या आजाराशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, कर्करोग. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा श्री पु भागवत पुरस्कार पुणे येथील कोणत्या प्रकाशनाला जाहीर झाला आहे? पर्याय ड, मनोविकास या प्रकाशनाला महाराष्ट्राचा श्री पु भागवत पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा 2023 वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय अ, कौतिकराव ठाले पाटील यांना महाराष्ट्र शासनाचा 2023 वर्षाचा कविवर्य मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार हा जाहीर झाला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा महत्त्वाचे 100 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायला बघा विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.